तुमची लढाई मुळात कोणासोबत आहे मुंबईमध्ये?
नाही, मुंबईमध्ये मुंबईमध्ये बघा, आमच्या काही ठिकाणी काँग्रेस समोर आहे, काही ठिकाणी उबाठा समोर आहे, काही ठिकाणी भाजप समोर आहे, काही ठिकाणी शिंदे सेनासोबत आहे.
कुठल्या पक्षासोबत आहे? जास्तीत जास्त मुस्लिम मतदारांना तुम्ही उभं केलेलं आहे असा एक आरोप होतो भाजपकडून.
आम्ही बहुभाषिक बहुधर्मीय लोकांना उभं केलेलं आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ तुम्ही बघा ना, जे सगळं शिवाजीनगरमध्ये मी लोकसभा विधानसभा लढवली तेव्हा जे 3 वार्डामध्ये 90% मुस्लिम आहे तिथे उमेदवारी दिलीच नाही मी कोणाला. जिथे मिक्स पॉप्युलेशन आहे तिथे माझे उमेदवार आहे.
मुंबई महानगरपालिकेचा महापौर कोण असेल? भाजपनं सांगितलं की तो मराठी असेल मुख्यमंत्र्यांनी, आधी त्याबद्दल खूप चर्चा सुरू होती. या महापौर पदाबाबत तुमचं म्हणणं काय आणि तो बसवण्यामध्ये तुमची भूमिका काय असेल राष्ट्रवादीची?
बघा, असं आमच्या मते आहे की कोणालाही स्पष्ट बहुमत मिळत नाही अशी परिस्थिती आहे. आमच्याशिवाय महापौर होत नाही. आणि मराठी याची परिभाषा काय? भाषेच्या आधारावर या महाराष्ट्राची निर्मिती झालेली. महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर किंवा त्याच्या आधीपासून जे लोक या मुंबईमध्ये राहत आहेत ते मुंबईकर नाही काय, ते मराठी नाही काय? आता आम्ही सत्तेत आहोत, पण काँग्रेसवाल्यांनी अंबरनाथमध्ये काय केलं आहे, भाजपने अकोटमध्ये काय केलं आहे, MIMच्या यांच्या प्रेम छुपाछुपी होता, आता खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोन्हीची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते मुंबईतले नवाब मलिक आहेत. खूप स्वागत आहे नवराष्ट्रावर. खूप दिवसानंतर आम्ही असं बघतोय, म्हणजे सना मलिक यांच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मैदानात उतरला होता, पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी तुमच्या शिरावर आहे. आणि असं असताना पूर्वीचे आक्रमक नवाब मलिक पत्रकार परिषदा घेणारे, वेगवेगळे स्टेटमेंट, तुम्ही न्यूज मेकर होता. आज पुन्हा अत्यंत सक्रिय पद्धतीनं राजकारण करत असताना मधला काळ आपण सोडला सगळा, काय बदल जाणवतो तुमच्या कामामध्ये? तुमच्या राजकीय करिअरमधला हा किती महत्वाचा टप्पा आहे?
बघा, माझ्या राजकीय जीवनात चढ उतार येत राहत आहे आणि नेहमी बाउन्स बॅक हे माझ्या जीवनातलं, म्हणजे राजकीय असेल, स्वतःच्या जीवनात असेल, एखादा खाली गेल्यानंतर मी जम्प करून पुढे जातो, असा माझा अनुभव आहे.
या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तुम्ही एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना शरद पवारांसोबत तुम्ही लढले आहेत. काय डायनामिक्स आहेत यावेळच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतले मुंबईतले?
आता 2002 साली पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, भुजबळ साहेब हे मुख्यमंत्री होते, त्याआधी विधानसभेची निवडणूक लढल्यानंतर पहिली निवडणूक या मुंबईमध्ये त्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढली. तेव्हा सर्वात जास्त जागा हे 14 जागा आल्या. मग 7 साली निवडणुका झाली, तेव्हा आकडा तो 12वर आला. 12ला निवडणुका झाली, ते आणखीन एक कमी झाली. 17ला निवडणुका झाली, मग ते आकडा 8वर आला. आणि आत्ता मला वाटते कधीही न आलेली संख्या या मुंबईमध्ये निकालानंतर कळेल की एक संघ राष्ट्रवादी असताना जे निकाल, जे अपेक्षित यश मिळालं नव्हतं तो यावेळी मिळणार आहे.
तुम्ही 94 उमेदवारांना उभं केलं आहे पालिकेमध्ये. त्यात 56 मराठी भाषी आहे, 21 उत्तर भारतीय आहे, 24 मुस्लिम आहे आणि 3 ईसाई, तेलुगू, तमिळ आणि बोहरा समाज आणि 50 महिला उमेदवार असल्याचं तुम्ही सांगितलं. त्यात 17 OBC, 12 अनुसूचित जाती. नवाब मलिक यांच्या परिवारातल्या 3 लोकांना तिकीट दिलं गेलं आहे आणि ही थोडी एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
त्याच्यातले 2 लोक तर सिटिंग नगरसेवक आहे. पक्षाच्या कठीण काळात जेव्हा निवडणूक लढण्याची लोकांची इच्छा नव्हती तेव्हा हिमतीने आम्ही की बाबा एक नाही 3 जागा लढू आपण, आणि तेव्हा 2 जागा काढली. सना जिथे लढत होती ते पराभूत झाली. एक 4 दिवसाच्या कालावधीमध्ये ती निवडणूक लढायला गेली होती. तीच 3 जागा आम्ही लढतो आणि यावेळी 2चे 3 आम्ही करणार आहोत. लोक आम्ही कुणाला लढवतो हा विषय नाही आहे, लोक कुणाला निवडून देता हा विषय. किती तुम्ही 100 लोक टाका ना, लोक मतदान करत असतील म्हणजे लोक स्वीकारत आहे. आणि माझ्या परिवार नाही, माझ्या परिवारमध्ये माझी मुलगी ही आमदार आहे, त्यांचा वेगळा परिवार आहे, मग आमच्या कुटुंब हे मी मान्य करतो.
आणि जास्तीत जास्त मुस्लिम मतदारांना तुम्ही उभं केलेलं आहे असा एक आरोप होतो भाजपकडून.
आम्ही बहुभाषिक बहुधर्मीय लोकांना उभं केलेलं आहे. आणि आपण हे सगळं बघितलं तर आम्ही जिथे मुस्लिम मतदारसंघ बाहुल क्षेत्र आहे तिथे आमचे उमेदवार नाही.
उदाहरणार्थ
तुम्ही बघा ना, जे सगळं शिवाजीनगरमध्ये मी लोकसभा विधानसभा लढवली तेव्हा जे 3 वार्डामध्ये 90% मुस्लिम आहे तिथे उमेदवारी दिलीच नाही मी कोणाला.
जिथे मिक्स पॉप्युलेशन आहे तिथे माझे उमेदवार आहे आणि तिथे त्या उमेदवारांपैकी काही जागा आम्ही शिवाजीनगरमध्ये निवडून आणणार आहे, जिथे कोणी अंदाज बांधत नव्हता की बाबा यांच्या जागा इथे येऊ शकत आहे. 135 नंबरचा वार्ड आहे, तिथे आमच्या अक्षय पवार लढतो आहे आणि भाजपचे नवनाथ बन लढत आहे. ती जागा निश्चित रूपाने आम्ही काढू. तर मग मुस्लिम उमेदवाराचा प्रश्न कुठून येते? ठीक आहे, जिथे ज्यांची संख्या आहे त्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. आम्ही 3 ख्रिश्चन लोकांना उमेदवारी दिलेली आहे. आम्ही उत्तर भारतीय जे भारतीय जनता पक्ष स्वतःच्या परंपरागत मत समजत आहे त्यांना त्यांनी डावललं आहे. आमच्याकडे म्हणजे 20 उत्तर भारतीय जेव्हा मग आम्ही बोलतो त्याच्यातले मुस्लिम हिंदू मिळून आहे, पण 13 नॉन मुस्लिम उत्तर भारतीय ना, त्याच्यात ब्राह्मण आहे, त्याच्यात क्षत्रिय आहे, त्याच्यात श्रीवास्तव आहे, त्याच्यात 2 यादव आहे, मुराव समाजातले आहे, झा आहे. म्हणजे प्रत्येक उत्तर प्रदेशच्या हिंदी भाषिक आहे त्याच्यातले पण जाती तुम्ही पाहिले तर सर्व जाती लोकांना आम्ही उमेदवारी दिली. ख्रिस्ती लोकांना कोणी उमेदवारी देत नाही, आम्ही 3 उभा केलेले आहे. तमिळ लोकांना उमेदवारी एक ख्रिश्चन त्याच्यातला आहे. हे उमेदवारी देत असताना त्या त्या भागामध्ये कोणाला आपण उमेदवार बनवलं पाहिजे, कुठला समाज राहतो, ते सगळं बघून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. मला वाटते यावेळी चांगलं यश आम्हाला मिळणार आहे.
मुंबई महानगरपालिकेचा महापौर कोण असेल? भाजपनं सांगितलं की तो मराठी असेल, मुख्यमंत्र्यांनी आधी त्याबद्दल खूप चर्चा सुरू होती. या महापौर पदाबाबत तुमचं म्हणणं काय आणि तो बसवण्यामध्ये तुमची भूमिका काय असेल राष्ट्रवादीची?
मग असं आमच्या मत आहे की कोणाला स्पष्ट बहुमत मिळत नाही अशी परिस्थिती आहे. आमच्याशिवाय महापौर होत नाही. आणि मराठी याची परिभाषा काय? भाषेच्या आधारावर या महाराष्ट्राची निर्मिती झालेली. महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर किंवा त्याच्या आधीपासून जे लोक या मुंबईमध्ये राहत आहे ते मुंबईकर नाही काय, ते मराठी नाही काय? या राज्यामध्ये जे जन्माला आलेले ते मराठी नाही. मराठी हे प्रांतरचना आहे, महाराष्ट्र हे राज्य आहे, त्याच्यात जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा मराठीच आहे. राज्य निर्माण होण्याच्या आधीपासून जे लोक मुंबईमध्ये राहत आहे निश्चितपणे ते मराठी आहे. मला वाटते यांची परिभाषा काय आहे त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. आमची परिभाषा आहे की मुंबईमध्ये राहणारा जो मतदार आहे तो मुंबईकर आहे आणि महापौर करताना मुंबईकर महापौर होईल ही आमची भूमिका
मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की मराठीच होईल आणि तो हिंदू असेल, म्हणजे नेमका काय अर्थ घ्यायचा त्याचा?
आहे. त्यांच्यातला काही पक्ष या राज्यामध्ये मुंबईमध्ये आता निवडणुकीत धर्माच्या आधारावर राजकारण हे पोलराईज करू इच्छित आहे.
काही लोक भाषिक मुद्द्यावर निवडणुका लढत आहे, प्रांतच्या आधारावर निवडणुका लढत आहे, पण आम्ही कुठलेही जात, धर्म, भाषा हे आमच्या आधारच नाही आहे.
पण तुम्ही सत्तेत आहात त्यांच्यासोबत,
हा, आम्ही सगळ्यांना घेऊन जाणारा आम्ही लोक आहोत.
पण तरी तुम्ही सत्तेत आहात महायुतीसोबत,
हो आहे ना. मग आम्ही हे पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे. वैचारिक भारतीय जनता पक्षाची विचारधारा वेगळी, आमची वेगळी आहे. आता आम्ही सत्तेत आहोत, पण काँग्रेसवाल्यांनी अंबरनाथमध्ये काय केलं आहे, भाजपनी अकोटमध्ये काय केलं आहे, MIMच्या यांच्या प्रेम छुपाछुपी होता, आता खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोन्हीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही सत्तेत आहोत, पण वैचारिक नाही, ठीक आहे ना.
पण मुख्यमंत्र्यांनी त्यावर कारवाई केली आहे.
कारवाई करणे आणि क्रिया करणे एखाद्या विचारल्याशिवाय काय होत नाही. आता इतका मोठा विषय झाला त्यामुळे हे करणं त्यांना
अंबरनाथमध्ये काँग्रेसचे 12-13 जे काही नगरसेवक आहेत ते आता भाजपमध्ये जाण्याची निर्णय त्यांनी घेतला, त्यांच्यावर काँग्रेसनं निलंबित केलं आहे.
ठीक आहे ना. काँग्रेसचे लोक दररोज भाजपमध्ये जात आहे. काँग्रेसचे लोक कोणाची गॅरंटी भाजपमध्ये जाणार नाही. किमान आम्ही ज्या पक्षात होतो त्या पक्षात आहोत ना. काँग्रेसचे सगळे नेते हळूहळू हळू भाजपाशी होत आहे, त्याच्यात आम्हाला काही नवीन वाटत नाही. पण त्यांनी अंबरनाथमध्ये भाजपशी युती केली आणि विचारल्याशिवाय कोणी करतं काय? एखादा विषय मोठा झाल्यानंतर सगळं हे चालते.
तुमची लढाई मुळात कोणासोबत आहे मुंबईमध्ये, कुठल्या पक्षासोबत आहे?
नाही, मुंबईमध्ये बघा, आमच्या काही ठिकाणी काँग्रेस समोर आहे, काही ठिकाणी उबाठा समोर आहे, काही ठिकाणी भाजप समोर आहे, काही ठिकाणी शिंदे सेनासोबत आहे. मग आम्ही सर्व पक्षाच्या विरोधात आमच्या जागा
पण सर्वात जास्त कोणाच्या विरोधात तुमची लढाई असेल?
सर्वात जास्त मला वाटतं शिंदे साहेब आणि भाजपच्या विरोधात आमचे उमेदवार जिंकून येईल.
म्हणजे 94 तुमचे उमेदवार आहे, त्यापैकी तुम्ही भाजप आणि शिवसेना शिंदे गटासोबत तुमची लढाई जास्त असेल.
निश्चित रूपाने आम्ही जे जागा जिंकणार आहोत त्याच्यातले काही भाजपचं सिटिंग आहे, काही काँग्रेसचं सिटिंग आहे, शिंदे साहेबांचे सर्वाधिक सिटिंग आहे, काही MIMनी मागच्या वेळी जागा जिंकली होती तिथे आम्ही जिंकून येऊ. असे वेगळे वेगळे वार्डातले वेगळे वेगळे चित्र आहे.
महायुतीसोबत तुम्हाला जायला पाहिजे होतं असं वाटतं, किंवा त्यांनी तुम्हाला घ्यायला पाहिजे असं वाटतं?
सुरुवातीपासून माझी आणि पक्षाचे प्रत्येक कार्यकर्त्यांची भूमिका होती, आपण मुंबईमध्ये स्वबळावर लढायचं.
पण तुम्ही बघितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद मुळातच पूर्वी नव्हती. आपण 14चा उल्लेख केला आकड्याचा, 14 उमेदवार निवडून आले, 12 नंतर मग 7. मग असं सगळं असताना स्वबळावर निवडणूक लढवायचा आत्मविश्वास कुठून आला पक्षाकडे?
बघा, याआधी जे तिकीट वाटप होत होता थोडासा वर बसणारी लोक, त्या काळातले पालकमंत्री, त्या काळातले अध्यक्ष, हे सगळ्यांना जमीन, मुंबईतल्या भौगोलिक परिस्थिती, तिकडच्या पॉप्युलेशन डायनॅमिक्स यांचे अंदाज नाही. जे कार्यकर्ते येऊन नमस्कार केलं त्यांना वाटतं हे निवडून येणार आहे. मग कॅन्डिडेट सिलेक्शन हे नीट होत नव्हतं, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. मला वाटतं यावेळी थोडा मोकळीक मिळाल्यामुळे मुंबईची भौगोलिक रचना, तिकडचे लोक कोण आहे, कोणाला स्वीकारतील आणि कठीण काळात कोण कोण कार्यकर्ते कुठे कुठे सक्रिय आहे, आपण कुठला उमेदवार दिला पाहिजे, हे सगळं थोडंसं जास्त फ्री हँड देण्यात आलं, त्यामुळे मला वाटतं.
फ्री हँड देण्यात आला, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे स्टार प्रचारक आहेत तेवढे की एकटे नवाब मलिक यांच्या शिरावर जबाबदारी आहे मुंबईची?
नाही आहे ना, आमच्या पक्षाचे आदिती फिरत आहे, म्हणजे त्यांचा कार्यक्रम लागलेला आहे. बाकी म्हणजे स्टार प्रचारक म्हणजे काय, नुसतं भाषणं करून मतं मिळत नाही. डोर टू डोर जितक्या आपण लोकांशी कनेक्ट होतो, संवाद साधतो, त्याच्यातून मत परिवर्तन होतं आहे.
मुंबईचा महापौर मुस्लिम मराठी होऊ शकतो?
आज मी काही बोलत नाही, मुंबईकर होईल.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची लढाई आपण पाहताय. महायुती, महाविकास आघाडीमधले वेगवेगळे पक्ष एकमेकांच्या विरोधात लढतायत. मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र का लढत नाही? पुण्यामध्ये जर लढताय तर पिंपरी चिंचवडमध्ये पण लढताय.
त्यांनी पवारसाहेबांनी शब्द दिला असेल, त्यामुळे त्यांनी त्यांच्यासोबत केलेलं आहे. पण बरेचसे काही उमेदवार शेवटच्या क्षणी आमच्या तिकिटीवर लढत आहे ना.
मुंबईमध्ये.
हां, म्हणजे दोन माजी नगरसेवक आहे, धनंजय पिसाळ, मनीषा राठे.
राखी जाधवचं काय झालं नेमकं शेवटच्या क्षणी?
नाही नाही, जयंत पाटील उत्तर देऊ शकते.
ज्याच्या खांद्यावरच मुंबईची जबाबदारी आहे.
ही जबाबदारी जयंत पाटील साहेबांनी दिली होती. जयंत पाटील साहेबांनी ज्यांना ज्यांना मुंबईमध्ये जबाबदारी दिली पालकमंत्री असताना किंवा मुंबईचे हे असताना, ते सगळे लोक भाजप किंवा शिवसेनेत गेलेले आहेत. आता याचे उत्तर ते देऊ शकते, मी देऊ शकत नाही.
अजित पवार असं म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते एकत्र म्हणजे आनंदित आहे एकत्र आल्यामुळे. दोन पक्ष एकत्र येतील भविष्यामध्ये?
असं आहे, सगळे नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार सगळ्यांची इच्छा आहे की दोन्ही पक्षाच्या एकीकरण झालं पाहिजे. शेवटी निर्णय अजित पवार साहेब आणि पवार साहेब घेतील.
तुम्हाला आत्ताचं वातावरण अनुकूल वाटतं महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर?
ठीक आहे ना, आता बघू शेवटचा निर्णय, अंतिम निर्णय तर पवार साहेब आणि अजितदादा घेणार आहे, पण कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
तुमच्या नावाला भाजपनं खूप विरोध केला होता, त्याला तुम्ही काउंटर कसं करता?
असं बदनाम होगा तो क्या नाम नहीं होगा? मला वाटतं जितके माझ्यावर ते टीका करतील तितक्या ताकदीने कार्यकर्ते माझ्या पाठीशी आणि पक्ष माझ्या पाठीशी उभा आहे.
तुमच्यावर आरोप केले, पाहिलं आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुमच्या सगळ्या ईडी आणि बाकी सगळ्या त्या कारवाईमुळे जे काही आरोप झाले त्याच्यामुळे खूप वादंग वाजलं होतं. पण महायुती सरकार आलं आणि पुन्हा तुम्ही सगळे एकत्र आले. सना मलिक यांच्या तुमच्या तिकिटाला विरोध झाला, मग सना मलिक निवडून आल्यात आणि पुन्हा एकदा या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही पुन्हा एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले.
मग असं आहे, दादा आमच्या कठीण काळात आमच्यासोबत राहिले, त्यामुळे आमच्या घरातल्या सगळ्या लोकांनी निर्णय घेतला की जे काही होईल, जो आपल्यासोबत राहिलेला आहे त्यांच्यासोबत आपण राहू.
मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या तुम्ही युतीकडे, आघाडीकडे कसं पाहता, एकत्र येण्याकडे?
असं आहे बघा, एक आणि एक दोन होते. कुठलेही दोन लोक एकत्रित आले तर त्यांची ताकद वाढतेच आहे ना.
मराठी माणसांचा मुद्दा जर त्यांनी हातामध्ये घेतला तर मुंबईतली ही परिस्थिती अशी आहे की मराठी माणसाच्या मुद्द्यावर, मराठी अस्मितेवर तुम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये सर्वाधिक नगरसेवक निवडून आणू शकाल?
16 तारखेला कळेल, आज अंदाज बांधणं कठीण आहे.
म्हणून नवाब मलिक यांना निवडणुकीचा खूप अभ्यास आहे आणि जुन्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा.
माझा अभ्यास इतका आहे की या मुंबई महानगरपालिकेमध्ये एक लाट कोणाची चालत नाही आजच्या घडीला. वेगळे वेगळे वार्डमध्ये वेगळी वेगळी परिस्थिती आहे. एक शेजारी शेजारी तुम्ही बघणार, निकाल आल्यानंतर कुठे आम्ही जिंकू, कुठे उबाठा जिंकेल, कुठे भाजप जिंकेल, कुठे शिंदेसाहेबांचे उमेदवार जिंकतील. असा कोणाला वाटत असेल की एक लाट या मुंबईमध्ये निर्माण झालेली आहे की निर्माण होईल, ती परिस्थिती नाही. या मुंबईमध्ये वार्डाची जी समस्या आहे, उमेदवारांचे संपर्क किती आहे, लोक त्यांना किती स्वीकारत आहे, पक्षापेक्षा उमेदवार तुम्ही बघताय 10-20 लोक नेहमी इंडिपेंडंट निवडून येत आहे, म्हणजे त्यांची कुठेतरी ताकद असते.
जी.
म्हणजे उमेदवार कोण याच्यावर जास्त निकाल अवलंबून असतो.
NCPच्या घोषणापत्रातले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. 5 वर्षात 500 किलोमीटर नवीन रस्ते तयार केले जातील. जुन्या चाळी आणि झोपडपट्ट्यांमध्ये मुक्त पाणी, मोफत पाणी, जल रिसाव, पाणी लिकेज होणं, रिसायकलिंग प्लांट, प्लास्टिक प्रतिबंध, सफाई कर्मचाऱ्यांसाठी मोफत घरांची योजना, स्वास्थ्य आरोग्य विमा आणि प्राथमिक स्वास्थ्य केंद्र आणि मनपा शाळांचं आधुनिकीकरण आणि ग्रीन सिटीसाठी 10 लाख झाडं लावणार हा एक मुद्दा आहे आणि 1 लाख नवी घरं SRAसाठी. यातले बहुतांश मुद्दे आपल्याला असे जाणवतात की ते सुटले नाही आहेत मुंबई महानगरपालिकेच्या या इतक्या 20-25 वर्षाच्या काळात.
बघा, लाट भागे समितीने जे सफाई कामगार आहे त्यांच्या बाबतीत काही शिफारसी गेली 40 वर्षापूर्वी केली होती. आज बघा, हे जे मेहतर समाज आहे किंवा सफाई कामगार आहे त्यांची पोरं पण ती कामं करत आहे. त्याची कारणं काय? ती जे गव्हर्मेंट क्वार्टर आहे ते त्यांच्या आबादीत राहिले पाहिजे, त्यामुळे माझ्या मुलगा पण झाडूवाला होईल. आमची ही जे त्यांना मोफत घर देऊन मालकी हक्काचं घर, हे लाडपागे समितीची शिफारस आहे. त्याच्या मागचं कारण आहे की एखादा मेहतर किंवा सफाई कामगार, त्यांची मुलं सफाई कामगार नाही, त्यांची मुलं डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे. त्यांनी स्वतःचं घर मिळाल्यानंतर तिथे कामाला लावणार नाही आहे ना, त्यांच्या पण जीवनात बदल होईल. तर त्यांना जोपर्यंत मालकी हक्काचं घर मिळत नाही, परंपरागत जे चाले आहे हे सफाई कामगारांची, त्यांचे 100 वर्षापासून तिथेच राहत आहे, त्यांच्या घरातले लोक तीच कामं करत आहे, त्यांना कुठेतरी एक वेगळं जीवन जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे.
नऊ
त्यासाठी ती योजना आम्ही समोर आणतो आहे. मुंबई धूळ मुक्त केली पाहिजे, हे जे भटक्या कुत्र्यांची समस्या आहे ती दूर केली पाहिजे. आम्ही मनपा शाळा आधुनिक तर झालीच पाहिजे, पण जी मनपा शाळा रिकामी पडलेली आहे, मूकबधीर मुलं या मुंबईमध्ये त्यांची संख्या अफाट झालेली आहे. त्यांना मुंबईमध्ये 2 शाळा आहे. कुटुंबातला एक माणूस त्यांना इथून राहणारा माणूस तो मजगावला घेऊन जातो किंवा मुलुंडची माणसं मजगावला घेऊन जातात, काही लोक तर मुंब्र्याला घेऊन जात आहे. मग प्रत्येक वार्डा जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वॉर्ड आहे तिथे रिकाम्या जी महानगरपालिकेची इमारत आहे तिथे या मूकबधीर शाळा उघडली पाहिजे. या मुंबईमध्ये आम्ही शिकत असताना 5वीपासून आम्हाला कौशल्य विकास ट्रेनिंग देत होते महानगरपालिकेमध्ये. तो कार्यक्रम बंद झालेला आहे. आम्हाला काही अधिकार मिळाले तर आम्ही तो कार्यक्रम सुरू करू ना. स्किल लहानपणापासून त्यांच्यात आला तो चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतो. जगात ते सगळी एज्युकेशन सिस्टम त्या पद्धतीने चालते. तर सगळं काहीतरी नवीन नवीन संकल्पना आम्ही करू.
मग मला हे कळत नाही, आता आम्ही NavaRashtra navabharat डिजिटलनं मुंबईमध्ये काही ग्राउंड रिपोर्ट्स केले, त्यात माहुलमध्ये केमिकल पाणी, अत्यंत घाणेरडं पाणी त्यांना प्यावं लागतं. शांतीनगरची झोपडपट्टी आहे, चारी बाजूनी अस्वच्छता माहुलमध्ये पाहायला मिळते. सिद्धार्थनगरच्या झोपडपट्टीमध्ये जी चेंबूरला लगत आहे तिथे रस्त्यावरती सांडपाणी जमा होतं, लिकेज होतं कुठून तरी, अनेक चाळींमधनं पाण्याचा जलरिसाव होतो, वॉटर.
ठीक तुम्ही जे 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 भाग बोलताय तिथे तो माझ्या मतदारसंघात नाही, माझ्या स्थानाचे जनरल बोलतोय ना.
हे मी जनरल एक मुंबईचं चित्र,
माहुलचे कोणाचे नगरसेवक होते? भाजपचे.
आमदार कोण होता? उबाठाचा. सध्या आमदार कोण आहे? शिंदे साहेबांचे. म्हणजे जिथे जिथे लोकांनी यांना निवडून दिलं आहे ते प्रश्न सोडवत नाही ना, त्यामुळे कोणाला वाटत असेल की आमची लोकं निवडून येणार आहे, त्यांच्या विरोधात एक रोष असतो. आणि जे सिटिंग बहुतेक लोक आहेत ज्यांनी कामं केलेली नाही ते अजिबात रिपीट होणार नाही.
पण 25 वर्ष शिवसेनेची सत्ता होती महानगरपालिकेमध्ये आणि भाजप त्यांच्या सोबत होते, पण तरी मग सगळे अंग झटकतायत.
मग हे उद्या नाही नाही, असं आहे, तुम्हाला मी बोलतोय, कुठे कोणीही महापौर होऊ द्या, शेवटी निर्णय कोण करतोय? कमिशनर. बजेट नुसता मांडताय, समिती मंजुरी देते, पण सगळे अधिकार या मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कायद्यामध्ये हे सगळे अधिकार कोणाकडे? कमिशनरकडे. हे कायदा कोण बनवलेला आहे? ब्रिटिशांनी बनवलेला कायदा आहे. पण मनोहर जोशी साहेब असताना मेयर इन कौन्सिलची कन्सेप्ट आणली होती. पण त्या काळामध्ये सेना भाजपच्या लोक होते मुख्यमंत्री त्यांचे, गोखले साहेबांनी विरोध केला होता की नका करा हे. पण विरोध म्हणजे हे लोकशाहीमध्ये निवडून आलेल्या लोकांकडे अधिकार राहिले पाहिजे. पण काय झालं त्या काळामध्ये गोपाल शेट्टी उपमहापौर होते आणि महापौर शिवसेनेचे होते, मेयर इन कौन्सिल सिस्टम होती. झपाट्याने निर्णय घेऊन बरेचसे काही गोंधळ निर्माण झाला त्याच्यात आणि त्यामुळे पुन्हा सरकार आला आमच्या आघाडीचा, मग जुनी सिस्टम ते पुन्हा रिइन्स्टेट केली. माझ्या मते मेयर इन कौन्सिल ही चांगली संकल्पना होती, पण त्याला काही चेक अँड बॅलन्स ठेवलं पाहिजे होतं. आता चेक अँड बॅलन्स नाही. आजच्या घडीला निवडून आलेल्या लोकांकडे सर्व अधिकार नाही, सर्व अधिकार कमिशनरकडे आहे आणि कमिशनर ज्यांच्या राज्यामध्ये सत्ता असतो त्यांच्या बोलण्यावर चालते.
एक शेवटचा प्रश्न की निधी भाजप आणि शिवसेनेच्याच प्रभागामध्ये दिला गेला अशी एक वर्तमानपत्रामध्ये मधल्या काळामध्ये आकडेवारी आली.
खरं आहे ते. असं आहे की नियोजन करत असताना मुंबईमध्ये जे सेंट्रल एजन्सीची कामं आहे ते तर एक मेजर चंक ते पैसे तिथे जात आहे, पण वार्डला जे पैसे मिळत आहे, समजा एम वॉर्ड आहे, एम ईस्ट आहे, एल वॉर्ड आहे, तिथे येताना जे कामाची याद्या झालेली ते निश्चित रूपाने सत्ताधारी जे पक्ष आहे त्यांच्या भागात कामं जास्त झालेली, त्याला कोणी नाकारू शकत नाही. पण त्याआधी जे सत्तेमध्ये होते त्यांना झुकता माप मिळत होता, हे काही नवीन नाही. ज्यांच्याकडे सत्ता येते त्यांच्या लोकांना झुकता माप हे बजेटमध्ये असतील, भागात कामं करण्यासाठी असतील, त्यांच्याकडे झुकता माप असतो.
नवाब मलिक यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्वाचं आहे की मुंबईमध्ये महापौर जर बसेल तर त्यात किंग मेकरची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असेल असा दावा त्यांनी केलेला आहे. 94 उमेदवार मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून उभे आहे आणि त्यांची थेट लढाई शिवसेना आणि भाजपाच्या उमेदवारांसोबत जास्त आहे तुलनेनं इतर पक्षांच्या. खूप धन्यवाद नवाब मलिक साहेब, तुम्ही वेळ दिला NavaRashtra डिजिटलला. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण यापूर्वी बोललेलो आहे, पण आज पहिल्यांदा मुलाखत आपण घेतोय महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं. नवाब मलिक यांच्यासोबतचा आमचा संवाद, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये तुम्हीही तुमची मतं नोंदवा की हे होऊ शकतं का आणि काय मुद्दे असले पाहिजे महापालिकेच्या निवडणुकीतले. इंस्टाग्राम, सोशल मीडिया आमचं हँडल, फेसबुक हे दोन्ही तुम्ही सबस्क्राईब करा. आमचं NavaRashtra डिजिटल सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. खूप धन्यवाद, नमस्कार.
बघा, इथेच उदाहरण देतो तुम्हाला.